नमस्कार, मा- माझे नाव युवराज रंगवे आहे. मी सोलार सिस्टम केले आहे. याला यासाठी मला एक पुष्टा व फेविक्विक लागले आहे, दोन डी सी मोटर व सेल व सोलार पॅनल.
नमस्कार, माझे नाव महेश अमोल पिंपळे. माझ्या प्रयोगाचे नाव अन्न टिकवण्याच्या पद्धती. वाळवणे, खारवणे, आंबवणे.
नमस्कार, माझे नाव सय्यद अनस, वर्ग पाचवी. माझ्या प्रयोगाचे नाव आहे हवेचा दाब. नमस्कार, माझे नाव चैतन्य विनोद पिंपळे आहे. मी आज सोलार सिस्टीम घेऊन आलेलो आहे. ज्या वेळेस सूर्य तापतो त्यावेळेस सोलारवर म्हणजे त्याच्यामुळे सोलार बसवतात. सोलारवर सूर्यप्रकाश सूर्यप्रकाश पडल्यामुळे इथे लाईट जळत. मी एक पुट्टा घेतला, एक लाईट ब्लू आणि एक सोलार पॅनल.
माझे नाव स्वप्नील गणेश मुंडे आहे. माझ्या प्रयोगाचे नाव ज्वालामुखी आहे.
नमस्कार, माझे नाव ओंकार प्रेमनाथ मुंडे. मी आज ज्वालामुखी बनवून आणलेले आहे. नमस्कार, माझे नाव सोम सिद्धेश्वर गाडगे. मी आज ज्वालामुखी बनवून आणलेले आहे. नमस्कार, माझे नाव कृष्णा लोंढे आहे. आज मी ज्वालामुखी बनवले आहे. नाव अक्षय श्रीकृष्ण मुंडे. माझ्या प्रयोगाचे नाव डीजे आहे. मी डीजेला साहित्य lithium cell, Bluetooth kit, Bluetooth speaker, box, few Fevikwik, wheels. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव विराज विश्वनाथ जावळे. मी पवनचक्की बनवली आहे.
नमस्कार, माझे नाव माने अमृत रवींद्र.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी शर्मा आहे.
आम्ही आज कचऱ्याची विल्हेवाट के हा प्रयोग करून आलो आहोत.
प्रयोगाचे साहित्य पुस्ता, फेविक्विक, सीताफळाचे झाड. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव सृष्टी लक्ष्मण माने.
नमस्कार, माझे नाव अनुप्रिया किशोर रंगू.
आम्ही पाणी शुद्ध करण्याच्या पद्धती हा प्रयोग बनवलेला आहे. हे आहे श्वसन संस्था. वरून पावसाचे पाणी एका ड्राममध्ये साठवले जाते. मग पाईपाने ते शुद्ध करण्यासाठी परत एका ड्राममध्ये लावले जाते आणि मग तेथून एका नळीने शुद्ध पाणी साठवले जाते आणि ते पिण्यासाठी वापरले जाते. म्हणून आमच्या प्रयोगाचे नाव जल जलशुद्धीकरण असे आहे.
हे आहे श्वसन संस्था. हे आहे मेंदू, हे आहे कान, हे आहे हे आहे फुफ्फुसे, हे आहे जठर. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी सुशील मेहतुले. आम्ही जलशुद्धीकरण हा प्रयोग केलेला आहे.
नमस्कार, माझे नाव दिव्या विठ्ठल यमगर. आज आम्ही विज्ञान प्रदर्शनानिमित्त जलशुद्धीकरण हा प्रयोग केला आहे. जल शुद्ध करण्याची ही साधी पद्धत आहे.
नमस्कार, माझे नाव शेख जास्मिन जहान. पावसाचे पाणी ड्राममध्ये पडते, मग मोठ्या मोठ्या खड्यामध्ये पडते, मग ते पाणी बारीक खड्यामध्ये पडते व मातीमध्ये पडते व कोळशामध्ये, कापसामध्ये व ते पाणी शुद्ध होऊन शेतीसाठी जाते,
शेतीसाठी
शेतीसाठी वापरले जाते. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव रेवती विशाल मुंडे. नमस्कार, माझे नाव सुप्रिया चंद्रकांत घाडगे. नमस्कार, माझे नाव अक्षरा अशोक मुंडे, वर्ग पाचवी. आज आम्ही इथे एक प्रयोग घेऊन आलेलो आहे. या प्रयोगाचे नाव आहे की पावसाचे पाणी टाकीत साठवणे, पावसाच्या पाण्याची विल्हेवाट. माझ्या मार्गदर्शिका श्रीमती सारसेकर सी हे आहेत.
पाणी वाचवा, जीवन वाचवा. पृथ्वीवरील सजीवांना पाणी लागते. पाणी नसले तर आपण जगू शकत नाही. पाणी हे आपले जीवन आहे. धन्यवाद.
छान. हं. छान छान.
त्याचे साहित्य पुट्टा, फेविकॉल, चिकट टेप आणि स्ट्रॉ.
नमस्कार, माझे नाव अनुष्का चंद्रकांत माने. मी आज जलवासाठी ऑक्सिजनची गरज घेऊन आले.
हा प्रयोग
हा प्रयोग घेऊन आलेले आहे. जोपर्यंत ग्लासमध्ये ऑक्सिजन होता तोपर्यंत मेणबत्ती जळाली. जेव्हा जेव्हा ऑक्सिजन संपला तेव्हा मेणबत्ती विझली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्वरा अतुल माने. मी आज वॉटर सायकल हा प्रयोग घेऊन आलेले आहे. वॉटर सायकल म्हणजे ते पावसातून पाणी पडते, ते ते बाष्पीभवन होऊन वरी जाते, वरी जाऊन त्याचे ढग बनतात आणि ढग बनून त्याचा पाऊस ब- बनतो. असेच ते जलचक्र, त्यालाच वॉटर सायकल म्हणतात. नमस्कार, माझे नाव गप्पा राजभाऊ दुंग. मी आज प्रथिने घेऊन आलेलो आहे. हे प्रथिने खाल्ल्यामुळे शरीराची झीज भरून निघते. धन्यवाद.
कसं कसं चिपकलं ते सांग मला. हा, वा वा, छान. हे काय रे?
Solar system.
Solar system. Solar कुठे? हा, ह्या सोलारवर काय झालं?
सोलारवर सूर्याची किरण पडले की लाईट तयार होते.
ते वायर तिकडे जोडलं तुझ्याकडे कुठतरी नाही का?
ते खाली मोकळं
मोकळं आहे का? वा वा, छान. हे समोर काय
ते वरती ठेव ना, वरती ठेव ना, आम्हाला दिसेल ना.
काय ज्वालामुखी कसं होतं तयार?
पृथ्वीच्या वातावरणामुळे ज्वालामुखी
काय
पृथ्वीच्या हे ज्वालामुखीमध्ये काय आहे?
वातावरण.
ह्याच्यात काय केलंय?
बॉटल आहे आणि कलरचं पाणी टाकून लिंबू आणि खाता सोडा विनो मिक्स करून.
हा, ज्वालामुखीची प्रतिकृती तयार केली. वा, छान. हे काय? अरे हा प्रयोग नाही का? हा हा काय प्रयोग आहे? पवनचक्की हवेवर फिर फिरते काय?
हो, इथे कुठे
नाही नाही सेल.
सेलवर फिरायला हे तर
मग कुठे विद्युत तयार होते याच्यात?
विद्युत कुठे तयार झाली?
चालू कर ना ती
अं, हे काय?
Solar.
Solar.
मग आता सेलवरची विद्युत आहे का सोलरवरची विद्युत आहे?
सोलारची सर, सोलार.
त्यांनी काय केलं, हा फॅन हवेवर तर काय फिरू शकत नाही म्हणून सेलवर फिरवला आणि त्याच्यावर त्यांनी विद्युत निर्मिती करून दाखवली. छान. हे काय समोर? डीजे चालू होतो का?
याला ब्लूटूथ कनेक्ट करतो ना. हा कशात वापरला, कुठून वापरला?
हे जोडणी कुणी तयार करून दिली? स्वतः तयार केली का? वा वा, छान. हे पुढं काय आहे?
बाकी याला साऊंड लावला का?
पवनचक्की हवेवर फिरते का? फिरून दाखवा ना, असं फुकून फिरून दाखवा ना.
हे काय आहे?
पवनचक्की हवेने फिरा ना त्याला, फिरत नाही ते, फिरू शकत नाही.
हा, पवन चक्कीचे प्रतिकृती तयार केली.
चला, हे काय समोर? कचऱ्याची विल्हेवाट. कशी लावली कचऱ्याची विल्हेवाट?
हा, सांगा आम्हाला, समजावून सांग, समजावून सांगा. कोणता ओला कचरा, सुका कचरा आहे का?
काय केलंय कसं? म्हणजे हे घर आहे आणि घरातला जो कचरा पडणार आहे तर सुका कचरा एका डब्यात टाकायचा आणि ओला कचरा एका डब्यात टाकायचा. चला पुढे. हा, जलशुद्धीकरण कसं झालं?
जलशुद्धीकरण.
पाणी शुद्ध सांग बरं.
इथे पावसाचं पाणी वरून पडलं.
हा, पहिल्या ड्रम मध्ये पावसाचं पाणी पडलं, पुढे काय झालं?
शुद्ध करण्यासाठी एका ड्राममध्ये साठवून
त्या ड्रम मध्ये काय आहे?
खडे,
खडे टाकले, मोठे दगड टाकले.
मोठे आणि छोटे काही दगड टाकले आणि त्याच्यात शुद्ध पाणी झालं.
हा,
मग
पिण्यासाठी दुसऱ्या ड्राममध्ये साठवलं.
आणि शुद्ध झालेलं पा पाणी दुसऱ्या ड्रम मध्ये पडलं. छान. पुढे
हे पावसाचं पाणी याच्यात टाक.
सांगा, पुढे मोठ्याने सांग जरा. हा,
हे आहे श्वसन.
अलीकडे अलीकडे. वा, हा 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 हा
हे आहे फुफ्फुसे, हे आहे आतडे, हे आहे शिरा, हे आहे मेंदू, हे आहे
हा हा. हे श्वसन क्रिया कशी होते ते सांग ना.
नाकात
नाकातून श्वास घेतला जातो, तो कुठे जातो?
फुफ्फुसा.
श्वासनलिकेमध्ये. श्वासनलिकेमधून फुफ्फुसामध्ये होतो. त्या हाडाच्या पिंजऱ्याच्या आतमध्ये फुफ्फुस आहे, बरोबर आहे का? आणि तिथं रक्त शुद्ध होतं आत. छान. पुढे हा काय तुमचा प्रयोग सांगा. जलशुद्धीकरण कसं होतं? जलशुद्धीकरण पाणी कसं शुद्ध होतं सांगा. सांगा. हा, टाकून दाखवा पाणी आहे का तुमचं?
टाका टाका ना, काय होतंय, टाका ना थोडं.
टाका. हा, पाणी टाकलं, पावसाचं पाणी पडलं एका ड्रम मध्ये. काय झालं पुढे सांगा.
मध्ये आलं
इथं काय या ड्रम मध्ये काय छोटे दगड आहेत.
दगड, बारीक दगड, बारीक दगड, त्यामधून ते पाण्यामध्ये आलं.
हा, पुढे काय?
टाकत राहा ना पाणी, पाणी टाक.
पाण्यामध्ये ते ह्याच्यामध्ये मातीमध्ये आलं.
माती. हा, माती. मातीतून शुद्ध झालेलं पाणी कुठे पडलं?
कोळशात,
कोळशामध्ये. कोळशामध्ये पडलं. कोळशातून शुद्ध झालेलं पाणी कुठे पडलं? टाका, आणखी टाका. पडतंय पडतंय. वा वा, छान छान केला प्रयोग. वा वा वा. कोळशातून शुद्ध झालेलं पाणी कुठे आलं?
कापसात,
कापसामध्ये आलं. कापसातून कुठे आलं?
टाकत राहा, टाकत राहा.
शुद्ध झालेलं पाणी कुठे आलं पुन्हा शेवटी?
बगीच्यामध्ये.
टाक हे पाणी टाक, येईल येईल हळूहळू येईल. वा, छान. आणि शुद्ध झालेलं पाणी
वा, आज पाणी शुद्ध
शेतीसाठी वापरतो.
शेतीसाठी आपण वापरतो किंवा पिण्यासाठी वापरतो.
पिण्यासाठी.
छान आहे प्रयोग. पुढचा प्रयोग कोणता आहे सांगा.
पावसाचे पाणी टाकीत साठवतो.
हा, पावसाचं पाणी. बर, हे काय? हे घर आहे. मग घरावर हे पत्र्यावर पडलेलं पाणी कुठे साठवलं?
नाही वाटी टाकी.
आता या पत्र्याचं पाणी एवढ्या नळीमध्ये पडू शकत नाही ना. पूर्ण या घराच्या छपराला आपल्याला पाईपलाईन करावं लागेल, बरोबर आहे का? आणि सगळं साठलेलं पाणी एका पाईपमधून आपण ड्रममध्ये साठवू शकतो किंवा एखाद्या घराच्या समोर एखादा खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये विहिरीमध्ये ते साठवू शकतो. छान. पुढे ते काय? ऑक्सिजन तयार करण्याची प्रक्रिया नाही काय? ऑक्सिजनची गरज असते.
ऑक्सिजनची गरज.
कसे कशा असते सांग बरं.
ते चेतवलं ह्याच्यात पाणी
हे हे मेणबत्ती पेटवली, मेणबत्ती चालू आहे. हा, पुढे काय आता?
पाणी का टाकावे लागतंय?
ऑक्सिजन हवा बाहेर जाऊ नये म्हणून, बरोबर. हा, पुढे हा ग्लास पालथा
हा हा,
पालथ्यावर ग्लास ठेवायचा,
ठेवला. हा, काय झालं आता? मेणबत्ती विजली. का विजली मेणबत्ती?
त्याच्यात ऑक्सिजन नसला.
ऑक्सिजन नाही. आम्ही म्हणतो हवा आहे त्यात तर. हा, पावसाचं पाणी कुठं पडलं?
पावसाचं बाष्प
हे पाऊस पडला. हा, कुठं पडलं ते पाणी?
नदीमध्ये
नदीमध्ये पडलं. ही नदी आहे. हा हा,
डोंगरात
आणि त्याचं बाष्पीभवन होऊन
डोंगरात. हा, ह्याचं बाष्पीभवन झालं आणि बाष्पीभवनातून काय आलं?
पावसाचं ढग बनतो.
ढग तयार झाले आणि ढगापासून पुन्हा पाऊस पडतोय.
पाऊस पडतो.
हे झालं.
आणि तशी प्र- प्रक्रिया त्या प्रक्रियेला
जलचक्र.
जलचक्र म्हणतात किंवा वॉटर सायकल म्हणतात. छान. पुढे
हे प्रथिने आहे.
हा वेगवेगळ्या प्रकारची प्रथिने ती. हा,
आणि हे हे शरीरासाठी खाल्लं की
शरीराची
शरीराची
झीज भरून निघते का?
झीज भरून येते. म्हणजे कोणकोणते कडधान्य आहेत हे सांगा, नावं सांगा.
हे नाव सांगा.
ज्वारी, हे
ज्वारी, तुरी,
बरं, ही कोणती ज्वारी आहे? पिवळी ज्वारी काय? बरं, पिवळी ज्वारी. हा, तूर, गहू, जवस,
जवस, बाजरी, हरभरा, शेंगदाणे, तांदूळ,
बाजरी, वाटाणा.
वाटाणे याची आपल्याला शरीराला गरज असते आणि सगळे पदार्थ आपण खाल्ले पाहिजे. आणि खाल्ल्यानंतर काय होईल मग? आपल्या शरीराची झीज भरून निघते. ह्याला प्रथिने म्हणायचं. काय म्हणायचं? प्रथिने. छान छान. जे पाणी पडतं ते एका ड्रममध्ये किंवा जमिनीमध्ये सोडून द्यावं लागतं. तसा एक प्रयोग करून दाखवलेला. तर असे वेगवेगळे प्रयोग तिथे दाखवलेले आहेत आणि ते प्रयोग तुम्हाला पाहायचे आहे. सध्या त्या मॅडम पाहतात म्हणून आपण आणखी पाच दहा मिनिटं वेळ घालू. त्याच्या पुढचा प्रयोग कोणता आहे? श्वसन क्रिया दाखवली. आपला श्वास नाकावाटे घेतलेला श्वास हवा जठरामध्ये जात नाही, कुठे जाते? बरोबर, फुफ्फुसामध्ये जाते. तिथे फुफ्फुस दाखवले, फुफ्फुस आणि हाडाचा पिंजरा तिथे दाखवलेला आहे, तो पहा नीट. आणि मग त्या फुफ्फुस काय होईल तिथं? ऑक्सिजन तयार होत नाही, ती हवा शुद्ध होते. ती हवा काय होते? शुद्ध हवा होते. आणि त्या हवेतला हवेतला ऑक्सिजन बाहेर काढला जातो. कसा बाहेर काढला जातो आपल्याला काही दाखवता येत नाही. फुफ्फुसामध्ये ती क्रिया होते आणि शुद्ध.
हे आहे का प्रथिने आहे, हे खाल्ल्यामुळं शरीराची झीज.